धर्मांतरण करण्यासाठी गावागावात येणाऱ्यांना यापुढे ठोकून काढा, ठोकणाऱ्यांना यापुढे बैलगाडा शर्यतीप्रमाणे 2 लाख, 3 लाख, 5 लाख रुपये आणि सैराट करणाऱ्यांना 11 लाखाचं बक्षीस द्या, असं आवाहन भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलं आहे. ते SANGLI मध्ये बोलत होते. SANGLI च्या गुंडेवाडी येथील 7 महिन्यांची गर्भवती असणारी ऋतुजा राजगे हिने ख्रिश्चन धर्मांतराच्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याचा प्रकार घडला आहे. त्याच्या निषेधार्थ SANGLI मध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली मशाल मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाच्या सांगता सभेमध्ये बोलताना गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्मांतरणाच्या मुद्द्यावरून आक्रमक होत यापुढे धर्मांतरण खपवून घेतलं जाणार नाही असा इशारा दिला आहे.
जर असं माझ्या भगिनीला फसवून ऋतुजासारखं प्रकरण केलं आहे, अशी प्रकरणं महाराष्ट्रामध्ये रोज होत आहेत, त्याचा सैराट जर करून टाकला तर माझ्या वैयक्तिकडून 11 लाखाचं बक्षीस.
पडळकर साहेब, तुमच्या मतदारसंघातल्या एका माणसाची लुबाडणूक केली, 13 लाख रुपये रक्कम काढून घेतली, पोलिसांनी त्यातील निम्मी रक्कम परत दिली. कोणत्याही प्रकारचा गुन्हा न दाखल करता पोलीसच चोरावर मोर झालेत.
हे बघा, ही गोष्ट तुमची खरी आहे. माझ्या मतदारसंघातलं हे प्रकरण आहे. मी काल माननीय SP महोदयांशी या विषयावरती बोललो आहे. त्यांना 6 लाख रुपये परत मिळालेले आहेत, राहिलेली रक्कम त्यांना परत मिळावी अशी मागणी मी त्यांच्याकडे केलेली आहे. नंबर 1. नंबर 2, मिरज ग्रामीणचे माननीय PI साहेब यांच्याशी मी चर्चा केलेली आहे. त्यांनी हा अत्यंत विषय सिरियस घेऊन जे कोणी पारधी लोकं पळून गेलेले आहेत कर्नाटकमध्ये, त्यांचं म्हणणं आहे ज्या पारध्यांच्याकडे 6 लाख होती ती रक्कम आम्ही दिलेली आहे, जे पारधी वाटणी करून पळून गेलेत त्यांना आम्ही पकडून आम्ही त्यांचे पैसे परत देऊ असं माझं त्यांच्याशी एक 2-3 तासापूर्वी बोलणं झालेलं आहे. तर त्यांनी त्यांचं गरीब लोकांचं पैसे परत मिळवून द्यावेत. नाही नाही नाही, आपण म्हणतोय पोलिसांचं म्हणणं असं आहे की आम्ही रिकवर 6 लाख केलेत, 6 लाख अजून रिकवर व्हायचे आहेत, तर पोलिसांनी जे काही असेल ते त्यांचे पैसे त्यांना परत करून द्यावे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.